मित्रांनो, व्हिडिओ नंबर 6. चला तर सुरुवात करूया आणि बघूया आजचा व्हिडिओ काय ते आणि समजून घेऊया. आजच्या व्हिडिओचे शीर्षक आहे मित्रांनो, डिजिटल पेमेंटचे 1 ऑगस्टपासून नवे नियम. काय ते बघूया. 1 ऑगस्ट 2025पासून NJKचे नवे नियम लागू होणार आहेत. तुम्ही नियमितपणे पेटीएम, फोनपे, गुगल पे किंवा इतर कोणत्याही UPI प्लॅटफॉर्मचा वापर करत असाल तर पुढील महिन्यापासून काय बदल होणार आहे ते पाहूया. जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. UPI इकोसिस्टीममध्ये व्यवस्थापन करणारी भारतीय राष्ट्रीय पेमेंट्स महामंडळ NPCI प्रणालीवरील ताण कमी करण्यासाठी आणि व्यवहारात होणाऱ्या उशीर व अपयशी व्यवहार यासारख्या समस्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही नवीन मर्यादा लागू करणार आहे. काय ते बघूया मित्रांनो. या नव्या नियमानुसार बॅलन्स तपासणे, बॅलन्स चेक आणि स्टेटस रिफ्रेश करण्यासंबंधीच्या विनंत्यावर मर्यादा घालण्यात येणार आहे. त्यामुळे वापरकर्त्यांना आता या सुविधा वापरताना विचारपूर्वक आणि गरजेनुसार वापर करावा लागणार आहे. पुढे बघूया. पुढील महिन्यापासून UPI वापरकर्ते दिवसातून केवळ 50 वेळाच आपले खाते शिल्लक बॅलन्स तपासू शकतात. त्याचप्रमाणे वापरकर्ते आपल्या फोन नंबरशी संबंधित बॅलन्स खात्याची माहिती NJK ॲपवर दिवसात फक्त 25 वेळा पाहू शकतात. या नवीन मर्यादा गैरआवश्यक ट्रॅफिक कमी करण्यासाठी निश्चित करण्यात आल्या आहेत, जेणेकरून दिवसभराच्या अधिक वापराच्या काळात सिस्टीम स्लो होणार नाही आणि व्यवहारामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. नेटवर्कवरील अनावश्यक लोड कमी झाल्यास संपूर्ण प्रणाली अधिक वेगवान, कार्यक्षम आणि सुरक्षित पद्धतीने चालेल. याशिवाय NPCI यात UPI ऑटोचे व्यवहारासाठी निश्चित वेळापत्रक टाईम स्लॉट लागू करत आहे. याचा अर्थ असा की auto payments, subscription, utility bills आणि EMI सारखे अधिक शेड्यूल केलेले व्यवहार दिवसभरात कधीही नव्हे तर निश्चित वेळामध्ये प्रक्रिया केले जातील. Very good. आता UPI, auto UPI व्यवहार फक्त तीन ठराविक वेळामध्ये प्रोसेस होतील. सकाळी 10 वाजण्यापूर्वी, दुपारी 1 ते 5च्या वेळेत आणि रात्री 9:30 नंतर. या वेळापत्रकाबाहेर ऑटोपे व्यवहार प्रक्रिया केले जाणार नाहीत. जर UPI व्यवहार मर्यादांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, त्या पूर्वीप्रमाणेच कायम राखलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट नक्की करा. नमस्कार, जय हिंद.